नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली 5344 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली 665 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली 2065 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1100 रुपये, सर्वसाधारण दर 700 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली 350 क्विंटल, किमान दर 1300 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली 13,807 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये.